शाळेची फी न भरल्यानं मुलींची चक्क पोलीस ठाण्यात रवानगी करण्याचा खळबळजनक, संतापजनक आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासण्याचा प्रकार H C C high school या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत झाल्यानं या मुलींची मानसिकता पूर्णपणे ढासळली आहे.
सोलापूर शहर आणि परिसरात इंग्रजी माध्यमांच्या अनेक शाळा असून या नामवंत शाळेत विद्यार्थ्यांना घालून त्यांना खऱ्या अर्थानं उच्च आणि चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याचा प्रयत्न अनेक पालकांचा दिसून येतोय. यासाठी ते आपल्या जीवाचं रान देखील करतात. विद्यार्थी देखील अगदी दिवस रात्र मनापासून अभ्यास करून पालकांच्या कष्टाचं चीज करण्याचा प्रयत्न करतात. उच्च शिक्षणासाठी महागडी फी आकारणाऱ्या आणि ही फी वेळेवर न भरल्यास कोणत्याही थराला या शाळा कशा जाऊ शकतात याची उदाहरणं यापूर्वी सोलापूरकरांनी ऐकली आणि पाहिली देखील आहेत. मात्र बुधवारी चौदा फेब्रुवारी रोजी सोलापूरकरांची मान शर्मेनं खाली घालायला लावणारा आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा प्रकार सोलापुरातील एच सी सी या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडला. निमित्त होतं ते शाळेची फी न भरल्याचं. या शाळेतील पाचवी आणि नववीच्या विद्यार्थिनींना आणि त्यांच्या पालकांना चक्क आरोपीसारखी वागणूक देत पोलीस गाडीत बसून पोलीस ठाण्यात रवानगी करण्यात आली. यामुळं या विद्यार्थ्यांची मानसिकता पूर्णपणे ढासळली असून शाळेनं जरी सांगितलं तरी पोलिसांनी या विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना एखाद्या सराईत गुन्हेगार असल्यासारखं पोलीस गाडीत बसून नेणं हे कितपत उचित आहे असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. या लहानग्यांना चक्क पोलीस ठाण्यात बसवल्यानं संबंधित पालकाची मानसिकता देखील पूर्णपणे ढासळल्यानं इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या, विशेषतः एच सी सी हायस्कूलच्या या बेजबाबदार आणि अताताईपणावर प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे.
या बेजबाबदार संस्थेबद्दल आणि दुसरीकडे गुन्हेगारांबद्दल जितकी तत्परता दाखवता येते तितकी तत्परता न दाखवणाऱ्या मात्र शालेय मुलींबद्दल इतकी तत्परता दाखवून त्यांना आरोपीसारखी वागणूक देणाऱ्या पोलिसांच्या या कार्यपद्धतीबद्दल निर्माण झाला आहे. वैष्णवी रमेश कोळी इयत्ता नववी, धानेश्वरी सुरेश कोळी इयत्ता नववी, आराध्या रमेश कोळी इयत्ता पाचवी आणि गौरीनंदन सुरेश कोळी इयत्ता पाचवी अशी या विद्यार्थ्यांची नावं आहेत. शाळेची फी भरली नाही म्हणून या तीन मुली आणि एका मुलाला गणित आणि हिंदी या पेपरला बसू न देता वर्गाच्या बाहेर बसवण्यात आलं. पालक रमेश कोळी यांना ही बाब समजल्यावर त्यांनी या संदर्भात शाळेच्या प्रिन्सिपल ईस्टर विनय यांना विचारणा केली आणि लगेचच त्यांनी फी देखील भरली. फी भरली तरी पेपर अर्धवटच ठेवण्यात आला. याचा जाब विचारला असता या हायस्कूलच्या प्रिन्सिपलनं चक्क संबंधित मुलींना बोलून, तुझे पालक जर यापुढे हायस्कूलच्या आवारात दिसले तर त्यांना सरळ जेलमध्ये पाठवू अशी दमदाटी केली. यामुळं या मुलींची मानसिकता चांगलीच ढासळली. झाला प्रकार रमेश कोळी यांना कळताच अशा पद्धतीनं हायस्कूलकडनं मुलींचं होत असलेलं टॉर्चर सहन न झाल्यानं ते चक्क आपल्या मुलींसह बुधवारी शाळेच्या बाहेर सतरंजी घालून बसले. अशा प्रवृत्तीबद्दल त्यांनी आश्चर्य आणि संताप देखील व्यक्त केला. इकडं या प्रकारामुळं इगो हर्ट झालेल्या प्रिन्सिपल ईस्टर विनय यांनी चक्क या ठिकाणी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पोलिसांना पाचारण केलं. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस देखील तातडीनं या ठिकाणी धावत पळत आले. मग काय, त्यांनी या तीन मुली आणि एका मुलाला तसंच पालक रमेश कोळी यांना चक्क पोलीस गाडीत बसवलं आणि पोलीस ठाण्यात आणून बाकड्यावर बसवलं. एखादा मोठा पराक्रम अथवा मोठी कामगिरी केल्याचं सार्थक सदर बाजार पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर या निमित्त दिसून येत होतं. शाळेत जाण्याच्या वयात चक्क पोलीस ठाण्यात येऊन बाकड्यावर बसण्याची वेळ या लहानग्यांवर आल्यानं जणू ते हतबल झाले, भांबावून गेले आणि घाबरलेल्या स्थितीत डोक्याला हात लावून मान खाली करून बसले. सोलापूरच्या शिक्षण क्षेत्रालाच काळीमा फासणारा अत्यंत हीन दर्जाचा तसंच तितकाच संतापजनक प्रकार सोलापुरात घडला, ज्यामुळं सोलापूरकरांना शर्मेनं मान खाली घालावी लागत आहे. एकीकडं राज्य सरकार उदात्त हेतू ठेवून मुली या उच्च शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी त्यांना मोफत शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडं सोलापुरात फी न भरल्यानं चक्क पोलीस ठाण्यात जाऊन बसण्याची वेळ मुलींवर येते, यापेक्षा दुसरं दुर्दैव काय म्हणावं लागेल. त्यांच्या बालमनावर झालेल्या परिणामाबद्दल शिक्षण अधिकारी तथा पोलीस आयुक्त काही ठोस पाऊल उचलणार का, असा देखील प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित होतोय. दरम्यान झाल्या प्रकाराबद्दल पालक रमेश कोळी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना तीव्र संताप व्यक्त केला. अशा पद्धतीनं झालेला प्रकार हा कोणत्या कायद्यात आणि तत्वात बसतो, असा खडा सवाल करत आपल्याला आणि आपल्या मुलींना या प्रकरणी न्याय मिळालाच पाहिजे अशी ठाम भूमिका मांडली.
माझ्या मु पाचवीत असलेल्या मुलीचं, आराध्या रमेश कोळीचं हिंदी आणि गणितचं पेपर होता. मी फर्स्ट इन्स्टॉलमेंट पाच हजार तीनशे रुपये या शाळेला फी दोन हजार तेवीस चोवीसची भरलेली आहे. तर फी थांबली म्हणून माझ्या मुलीला शिक्षणा परीक्षेतनं बाजूला काढले, क्लासच्या बाहेर बसवले माझ्या मुलीला आणि माझ्या भावाच्या मुलाला, फी कमी आहे म्हणून. ही सेम डे माझ्याकडे रिसीट आहेत, पन्नास हजार सातशे रुपये चौघांची फी ॲट अ टाईम जागेवर भरलेली आहे. मी शिक्षण मंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिलेलं आहे, त्यांना रिसीट त्यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यांनी रिसीट त्यांनी त्यांनी ते पत्र घेतले नाही, मला क्लासमधनं त्यांच्या रूममधनं बाहेर काढले. हे शिक्षण मंत्र्याला पत्र लिहिलेलं, मी सगळं शांत बसलो होतो. काल माझ्या मुलीला बोलून प्रिन्सिपल मॅडम इस्टर यांनी दम दिले की बाबा तुझे पेरेंट्स जर प्रेमासेसमध्ये दिसले तर जेलला पाठवतो म्हणते. माझ्या मुलीला काय म्हणते, ए महाराणी तू एवढी मोठी लागून गेली का, तुझं पेरेंट्स एवढं उड्या मारायला म्हणते. माझ्या लहान मुलीच्या मनावर परिणाम झाले, तिला शाळेला यायला घाबरायला, तिने दातात धरून सूडबुद्धीनं वागायले माझ्या लेकरांबरोबर. हे मला शिक्षण अधिकाऱ्याला म्हणणं सांगायचं आहे. मी शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रार दिलेली आहे. माझ्या मुलींना मला न्याय मिळावा म्हणून मी हे इथं सतरंजी घालून त्यांच्या शाळेत बसलो. प्रेमाशेसमध्ये गेल्यावर त्यांनी कंप्लेंट करतो म्हणून म्हणल्यावर मी बाहेर बसलो इथं.
इकडं प्रिन्सिपल ईस्टर विनय यांनी या प्रकरणी पालकांनाच दोष देत आम्ही पेपर पूर्ण घेतले आहेत अशी सारवासारव करत आम्ही बरोबरच आहोत अशी हात वर करणारी भूमिका घेतली.
पेरेंट्स हम पे डाल रहे हैं. पहले बात तो हमने एग्ज़ाम बच्चों का कंडक्ट किया है. जो यूनिट सेकेंड यूनिट टेस्ट जो है वो हमने बच्चों का सारे, उनके चार बच्चे हैं, चारों बच्चों का यूनिट टेस्ट हमने कंडक्ट किया है. हमने सभी बच्चों को फीस पूछा है, फीस पूछा है बोल के उनका एग्ज़ाम हम लोगों ने विदहेल्ड नहीं किया है. सारे बच्चों का फीस पूछा है, लेकिन exams were conducted of all the students. सभी बच्चों का एग्ज़ाम्स कंडक्ट किया है. स्पेशली ये पेरेंट का एग्ज़ाम हम लोगों ने कंडक्ट किया है और मेरे पास प्रूफ भी है, उनके आंसर शीट्स भी लिखा हुआ आंसर शीट्स मेरे पास है, बच्चों ने लिखा है.
या संदर्भात पोलीस ठाण्यात हताश आणि गलित्रगात होऊन बसलेल्या तीन मुली आणि एक मुलाशी बोलण्याचा प्रयत्न केला असता एन सोलापूर न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितलेली घटना ही निश्चितच अंगावर शहारे निर्माण करणारी आणि त्यांच्या बालमनावर या सर्व घटनेचा किती खोल परिणाम झालेला आहे हे दर्शवणारीच होती.
पप्पा पप्पा जर कॅम्पसमध्ये दिसले तर जेलला घालेल. मला अर्धा पेपर लिहिताना बाहेर काढून फी भरली नाही म्हणून बाहेर बसवले, म्हणून मला फी भरली नाही म्हणून बाहेर बसवले, पेपर लिहू दिले नाही.
कुठे राहते म्हणून. मग ॲड्रेस सांगितल्यावर मग बोलले, तुम्ही घरात चुकीचंच कसं जाऊन सांगितलं, तुम्हाला माहिती आहे का तुमचे पप्पा इथं येऊन किती धिंगाणा घातले, तुम्हाला एकदा फुटेज दाखवतो आम्ही, असं वगैरे.
ठीक आहे, या तुम्ही थोड्या वेळात, मी आहे पोलीस स्टेशनला, तुम्हाला दाखला मिळवून देईल.
बरोबर वाटतंय का हे सगळ्यांसमोर असं केलेलं प्रिन्सिपलला वगैरे. मग पप्पाला काय तर झालं असतं तर असं वगैरे म्हणली. मग नंतर म्हणली दोन्ही तुझे काका आणि पप्पा दोघं पण जर कॅम्पसमध्ये नाही यायला पाहिजे, जर दिसले तर आम सगळं लॉ वुमेन्सकडे सो तुझ्या पप्पाच्या तुझ्या पप्पावर एक गुन्हा दाखल केल्यावर सगळेजण मग सोडणारच नाही पप्पाला, असं बोलले.
शाळेची फी भरली पाहिजे यात काही वादच नाही. शाळेच्याही अडचणी असतात यात काही शंकाच नाही. काही अडीअडचणींमुळे पालकांना शाळेची फी वेळेवर भरता येत नाही. फी भरताना थोडंफार पुढं मागं होऊ शकतं. त्यामुळं विद्यार्थ्यांना पेपरलाच बसू न देण्याचा, त्यांना वर्गाबाहेर अथवा ग्रंथालयात बसवण्याचा भयानक प्रकार सोलापुरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळेत उघड उघड घडतोय. याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर होतोय. शाळेकडून पालकांना जेलमध्ये घालण्याची भाषा ती देखील मुलांसमोर होत असेल आणि यामुळं जर त्यांच्या शिक्षणावर परिणाम होत असेल तर मग इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकण्याची अपेक्षा ठेवणं अथवा त्या शाळेत त्यांना शिकवणं किंवा विद्यार्थ्यांना अशा शाळेत शिकावं वाटणं हा या राज्यात गुन्हाच म्हणावा लागेल का, असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. एच सी सी शाळेनं तसंच सदर बाजार पोलीस ठाण्यानं जो प्रताप केलाय तो पालक आणि विद्यार्थी वर्गाला सुन्न करून आणि हादरून सोडणारा असाच आहे. या महाभयंकर अशा प्रकाराबाबत शिक्षण खातं किती संवेदना दाखवणार की ते नेहमीप्रमाणे एवढं तरी चालणारच म्हणत बधीर राहण्याची भूमिका घेणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या एकूणच प्रकारामुळं इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील निर्दयीपणा, हम करेसो कायदा आणि कोणाचीच विशेषतः कायद्याची भीती नसल्याचं उघड उघड दिसतंय, एवढं मात्र नक्की आहे.